पैशांच्या देवाणघेवाणीवरून कुपवाडमधल्या भारत सुतगिरणीजवळच्या मुख्य रस्त्यावर गावठी पिस्तूलमधून गोळीबार करण्यात आला. यात एक जण जखमी झाला. कुपवाड रस्त्यावरच्या भारत सुतगिरणीजवळ रविवारी रात्री 2च्या दरम्यान ही घटना घडली. राहुल सुभाष माने राहणार बामनोली आणि गणेश सदाशिव खोत राहणार शांत कॉलनी कुपवाड या दोघांना कुपवाड पोलिसांनी घटना घडल्यानंतर अवघ्या 4 तासात ताब्यात घेतले. यात महेश उर्फ पिल्ल्या आनंदा पारछे राहणार सिद्धनाथ कॉलनी कुपवाड हा गंभीर जखमी झाला. थार गाडी क्रमांक MH 10 ER 8262 मधून आलेल्या राहुल सुभाष माने आणि गणेश सदाशिव खोत आणि जखमी महेश पारछे या तिघात पैसे देण्याच्या कारणावरून वाद झाला. राहुल सुभाष माने यांनी जीवे मारण्याच्या हेतूने गावठी पिस्तूलने गोळी झाडली. यात पारछे याच्या डाव्या पायाच्या मांडीला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला. यातील आरोपी आणि जखमी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली कुपवाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तपास करून दोघांना अटक करून गुन्ह्यात वापरलेली 15 लाखाची थार गाडी जप्त केली. या प्रकरणी आनंदा बाळकृष्ण पारछे यांनी फिर्याद दिली आहे.